धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर अॅपल हॉटेलजवळ झालेल्या बर्डीपाडा फाट्याजवळ काल रात्री भीषण अपघात झाला मंगळवारी सहा मे रात्री सुमारे दहा वाजेच्या सुमारास दहीवेलहून विसरवाडीच्या दिशेने जाणारी एम एच झिरो पाच सी व्ही झिरो एक चौदा क्रमांकाची कार चालकाचा ताबा सुटल्याने थेट रस्त्याच्या मधोमध असलेल्या विद्युत खांबाला धडकली अपघात इतका जोरदार होता की विद्युत खांब तुटून खाली पडला ज्यामुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते दुर्दैवाची बाब म्हणजे या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही मात्र कारचे मोठे नुकसान झाले आहे अपघातानंतर कार चालक गाडीमध्येच अडकला होता विसरवाडी येथील काही तरुणांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत त्याला बाहेर काढले त्यानंतर त्यांनी कारला रस्त्याच्या कडेला ढकलून वाहतूक सुरळीत करण्यात मदत केली धुळे सुरत महामार्गावर अपघातांचे सत्र पुन्हा सुरू झाल्याने चिंता व्यक्त होत आहे वाहन चालकांनी अधिक काळजी घेण्याची गरज आहे असे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची शहादा